हैदराबादमध्ये फिरण्याची खूप सारी ठिकाणं आहेत. सर्वात आधी आपण आलेलो आहोत रामोजी फिल्म सिटी येथे. रामोजी फिल्म सिटी फिरायला संपूर्ण एक दिवस लागतो, त्यामुळे एक दिवस तुम्ही संपूर्णपणे रामोजी फिल्म सिटीला द्या. दुसऱ्या दिवशी बिर्ला मंदिर करा. बिर्ला मंदिर खूप सुंदर मंदिर आहे. तिथून पुढे तुम्ही इस्कॉन मंदिरला जाऊन श्रीकृष्णाचं दर्शन घेऊ शकता. हे श्रीकृष्णाचं खूप मोठं आणि मस्त मंदिर आहे, येथे तुम्ही नक्की जा. इस्कॉन मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत निजाम म्युझियम येथे. निजाम म्युझियममध्ये हिस्टॉरिकल गोष्टी, वस्तूंचा संग्रह आहे, तो बघायला विसरू नका. सालारजंग संग्रहालय येथे ऐतिहासिक पुरातन काळातील खूप साऱ्या वस्तू आहेत, ज्या बघून खरोखर खूप थक्क व्हायला होतं. इतक्या इथे वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. ऐतिहासिक आणि पुरातन वस्तू बघून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत चार मिनार येथे. चार मिनारमध्ये शॉपिंग वगैरे करा आणि त्याच्या बाजूला असलेली मक्का मस्जिदसुद्धा बघा. मक्का मस्जिद आणि चार मिनार आणि चार मिनारच्या खाली तुम्हाला भगवती लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, ते सुद्धा बघायला विसरू नका. त्याच्यानंतर चौमहल्ला महल बघून झाल्यानंतर मस्तपैकी हैदराबादी बिर्याणीवर ताव मारला आणि नेहरू झू लॉजिकल पार्कमध्ये, प्राणी संग्रहालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी बघायला गेलो. प्राणी बघून झाल्यानंतर संध्याकाळ झाली, लुंबानिया पार्क येथे आलेलो आहोत. लुंबानिया पार्क खूप सुंदर असं हे पार्क आहे. संध्याकाळच्या वेळे, रात्रीच्या वेळी तर संपूर्ण लुंबानिया पार्क हा झगमगून निघतो. येथे लेझर शो बघू शकता, बोटिंग करू शकता, वेगवेगळ्या मुलांसाठी ॲक्टिव्हिटी आहेत त्या करू शकता. बघू शकता, सगळी रोषणाईने झगमगलेला हा असा हा लुंबानिया पार्क बघून झाल्यानंतर सुधा कार्स म्युझियममध्ये आलेलो आहोत आणि येथे वेगवेगळ्या प्रकारच्या कार्स बघितल्या. कसा वाटला मग हैदराबादचा सफर?